आषाढी एकादशीचा उपवास जवळ येतोय आणि उपवासाला सारखे तेच तेच पदार्थ खाऊन अगदी कंटाळा आल्यासारखं होतं. त्यामुळे मस्त अशी गरमागरम खमंग टेस्टी लागणारी उपवासाची कुरकुरीत अशी भजी बनवली आहेत. कशी बनवलीत व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
त्या अगोदर तुम्हाला विनंती आहे, चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज गायत्रीज किचन मराठी या आपल्या रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर ऑल ऑप्शन येईल, त्यावरती प्रेस करा. त्यामुळे माझ्या प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल आणि मी बनवलेल्या सगळ्या छान छान रेसिपी तुम्हाला सहज पाहता येतील. भजी बनवण्यासाठी इथे पहा, एक कपभर मी वरईचे तांदूळ घेतलेत, म्हणजे भगर पण म्हटलं जातं याला. तर अर्ध्या वाटीपेक्षा जराशी जास्त आहे, साधारण एक कपभर माप आहे. त्यानंतर दोन चमचे साबुदाणा घेतलेला आहे आणि हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. तर साबुदाणा आणि भगर एकदम बारीक अशी वाटून घ्यायची. तर हे मस्त असं एकदम बारीक पीठ तयार झालेलं आहे पहा. तर हे अगोदर एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. जास्त जर भजी बनवायची असतील तर पिठाचं प्रमाण तुम्ही वाढवून घेऊ शकता. यासाठी लागणार आहे आपणाला आता बटाटा. तर इथे छोटे छोटे तीन बटाटे घेतलेत मी. तर हे कच्चे बटाटे आहेत, याची साल काढलेली आहे. तर बटाटा अगोदर किसून घ्यायचा आहे. बटाटा किसून घातल्यामुळे एवढी भारी टेस्ट लागते भज्यांची, खरंच खूप टेस्टी लागतात. त्यामुळे बटाटा हा नक्की घालायचा आहे. बटाटा शिजवून न घेता मुद्दामच कच्चा बटाटा मी वापरलेला आहे. मैत्रिणींनो, माझ्या चॅनेलवरती नवीन जुन्या पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. प्लीज अजून जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा. तर बटाटा किसून झालेला आहे आणि किस काळा पडू नये यासाठी यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी घालून बटाट्याचा किस असा पिळून घ्यायचा आहे. तर यातलं पाणी काढून दोन वेळा चांगला बटाट्याचा किस स्वच्छ धुवून घेते. तर आता हे जे आपण पीठ तयार केलं होतं साबुदाणा आणि वरईचं, त्यामध्ये किसलेला बटाटा घालायचा आहे. उद्याची सुद्धा रेसिपी आपली उपवासाचीच असणार आहे, त्यामुळे उद्याची रेसिपीसुद्धा नक्की न चुकता पहा. आणि आपल्या चॅनेलवरती बऱ्याचशा उपवासाच्या रेसिपी तुम्हाला पाहायला भेटतील. तर यामध्ये आता चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. चिरून किंवा अशी बारीक वाटूनसुद्धा तुम्ही घालू शकता. एकदम बारीक चिरून घेतले. आणि तुमच्याकडे उपवासाला जर जिरे आणि कोथिंबीर चालत असेल तर जिरे आणि कोथिंबीरसुद्धा तुम्ही घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आमच्याकडे उपवासाला जिरे आणि कोथिंबीर नाही चालत, त्यामुळे मी नाही घातली. तर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आता. आणि एक तुम्हाला महत्त्वाचं सांगायचं राहून गेलं, भजी बनवताना यामध्ये बघा वरईपेक्षा साबुदाणा मी कमी वापरलेला आहे आणि तो कमीच वापरायचा, नाहीतर काय होतं की भजी एकदम अशी चिकट मऊसूद होतात, अशी कुरकुरीत होत नाहीत. त्यामुळे साबुदाणा अगदी थोडासा वापरायचा आहे. थोडं थोडंसं पाणी घालून हे छान असं मळून घ्यायचं आहे आता. आणि आपण कांदा भजी बनवताना जसं पीठ भिजवतो त्या पद्धतीने पीठ नाही भिजवायचं, थोडंसं असं घट्टसर भिजवायचं आहे पीठ.
तर हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. यावरती झाकण ठेवून एक पाच मिनिट हे असंच ठेवायचे, म्हणजे पाच मिनिटामध्ये पीठ चांगलं भिजलं जातं. तर पाच मिनिटं झाल्यानंतर पहा पीठ छान असं भिजलेलं आहे आणि अजून जरासं घट्ट झालं हे पीठ. तर यामध्ये आता शेंगदाण्याचं कूट घालते. कूट हे नक्की घालायचं आहे कारण भजे पण खूप छान होतात आणि पिठाला एक छान असा दाटसरपणा येतो, त्यामुळे थोडंसं दोन चमचे तरी शेंगदाण्याचं कूट यामध्ये घाला. तर कूट घातल्यानंतर हे पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
यामध्ये अगदी थोडासा एक चिमटभर खाण्याचा सोडा घातलेला आहे आणि थोडंसं एक चमचाभर पाणी घालायचं, म्हणजे सोडा ॲक्टिवेट होतो. आणि नंतर पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. भजी तळण्यासाठी कढईमध्ये तेल तापत ठेवलं होतं आणि तेल चांगलं तापलं का नाही हे पाहण्यासाठी अगदी थोडंसं पीठ यामध्ये घातलं होतं. तर तेल चांगलं कडकडीत तापलेलं आहे. तर आता पटपट यामध्ये हे जे मळलेलं पीठ आहे आपण त्याची भजी बनवायची.
कोणतीही रेसिपी बनवण्यासाठी खूप मेहनत लागते आणि मैत्रिणींनो आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो.
गॅसची फ्लेम थोडीशी कमी करून भजी छान असे खरपूस कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत आणि तळताना सारखे अधूनमधून असे पलटी करतच तळायचे आहेत, म्हणजे खूप छान असे कुरकुरीत होतात. उपवासा दिवशी जर असं काही खाण्याची इच्छा झाली तर कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी पटकन पाच ते सात मिनिटात तुम्ही अशी भजी बनवू शकता. एकदम छान असा खरपूस कलर येईपर्यंत भजी तळून झालेत. तर त्या एका प्लेटमध्ये काढून घेते. तर एकदम खमंग टेस्टी कुरकुरीत अशी गरमागरम उपवासाची भजी तयार आहेत. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आणि बघा एकदम असा कुरकुरीतपणा आलेला आहे भज्यांना, मस्त झालेत एकदम. चला तर मग मैत्रिणींनो लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.